सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
एका अपार्टमेंटमधील दोन फ्लॅट विक्री करण्याचे सांगून मुंबईच्या एका इसमाने तरुणाची एकोणावीस लाख चाळीस हजार रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत सहा जानेवारी रोजी पोलिसांच्या माहितीनुसार फेब्रुवारी दोन हजार बावीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आरोपी प्रशांत विष्णू जोशी, वय पंचेचाळीस, राहणार मालाड, मुंबई याने आडगाव शिवारात असलेल्या जैनम अपार्टमेंटमधील फ्लॅट नंबर दोन व तीन विक्री करावयाचे असल्याचं फिर्यादी जयेश मनसाराम माळी, राहणार जैनम अपार्टमेंट, आडगाव, nashik यांना सांगितले. त्यानुसार आरोपी प्रशांत जोशी यांनी फ्लॅट नंबर दोनचे बनावट कागदपत्र तयार करून फिर्यादीचा विश्वास संपादन करून त्यांच्यासोबत या फ्लॅटचा व्यवहार करून त्या पोटी फिर्यादीकडून दोन लाख रुपये घेतले. त्यानंतर आरोपीच्या नावावर असलेला फ्लॅट नंबर तीन याचा देखील व्यवहार फिर्यादीसोबत करून त्यावर असलेले ठाणे जनता सहकारी बँकेचे अठरा लाख रुपयांचे कर्ज तसेच एक लाख चौतीस हजार सातशे पन्नास रुपयांची स्टॅम्प ड्युटीची फी अशी एकूण एकोणावीस लाख चाळीस हजार रुपयांची रक्कम लबाडीच्या इराद्याने व अप्रामाणिकपणे स्वीकारून फिर्यादी माळी यांची आर्थिक फसवणूक करून त्या रकमेचा अपहार केलाय. तसेच आजपर्यंत आरोपी जोशी याला फ्लॅटच्या व्यवहारापोटी दिलेली एकवीस लाख चाळीस हजार रुपयांची रक्कम माळी याला परत केलेली नसून फ्लॅट सुद्धा नावावर करून दिलेला नाही. त्याचप्रमाणे फ्लॅट क्रमांक तीन फिर्यादी माळी यांच्यावर नावावर करून देण्याच्या बदल्यात आरोपी जोशी याने फिर्यादीला मारण्याची धमकी देऊन त्यांच्याकडून एक लाख रुपयांची खंडणी वसुली केली आहे. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात पाच जानेवारी रोजी रात्री अकरा वाजता प्रशांत जोशी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदाळे करीत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.